श्री swami samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण तुम्हाला जर तुमचं आयुष्य शांततेत जगायचं असेल तर काही मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर या बारा टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये जो काही मानसिक त्रास असेल, जे काही टेन्शन असेल ते चुटकीसरशी निघून जाईल आणि तुमचे आयुष्य शांततेत व्यतीत होईल. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन हसा असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, यामुळे तुम्हाला काय फायदा होईल. कोणी कितीही तुम्हाला मानसिक टॉर्चर करू द्या, कितीही त्रास देऊ द्या, पण त्याचा तुमच्या वैयक्तिक आयुष्यावरती काहीही परिणाम होणार नाही. तुम्हाला कोणताही मनस्ताप होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी शांत आणि संयमी राहू शकता. या बारा गोष्टी मी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवणार आहे. चला तर मग बघूया बारा गोष्टी कोणत्या आहेत. त्यात नंबर एक, जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहेत बघा. त्यामुळे एकटे जगायला शिका, कुणावरती डिपेंड राहू नका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. फक्त शरीराने एकटा नसतं तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील एकटा असू शकतो, पण तरी देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाला तरी आधार शोधत असतो, कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि मग पुढील आपल्यालाच या आधाराची सवय होऊन जाते. आपल्या आजूबाजूला असणारी लोकं आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरत असतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आलेली असू द्या किंवा कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यामध्ये कायमचा दूर कधीही करत नाही. याचं कारण काय असतं? याचं कारण म्हणजे माणूस हा एकटेपणाला घाबरतो. पण नक्की याच गोष्टीची भीती तुम्ही जर काढून टाकली तर तुम्ही एकटं राहायला शिकलं तर तुम्हाला कोणीही कितीही दुःख देऊ द्या, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्ही लोकांच्या सहवासात असाल तर एक चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, तर काही का कारण असेना त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तोच एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर हा आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्याला आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की आपल्याला सोडून जातात. म्हणजे खूप सेल्फिश माणसं या जगात आहेत, हे आपण अनुभव घेतलेलंच असेल. मग अशा वेळेस आपल्याला आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तीमुळे आपण निराशात जातो.
त्याला आजच्या काळात आपण डिप्रेशन म्हणू शकतो. खूप स्वार्थी लोकं आहेत या जगामध्ये. तर कुणाचा आपल्यावरती किती परिणाम करून घ्यायचा आणि आपण कुणाला किती भाव द्यायचा हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि बघा, आपल्या याचा मनावर, बुद्धीवर याचा खूप वाईट परिणाम होतो. आपल्याला सोडून गेले, एकटे पडलो आहोत, डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत आपलं मन लागत नाही, आपण कायम उदास राहायला लागतो आणि आयुष्याबद्दल नेहमी नकारात्मक भावना व्हायला सुरुवात होतात. या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय आहे, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी करा की आपल्याला आयुष्यात येणारी व्यक्ती ही सोडून जाणार आहे, एक ना एक दिवस ती आपल्याला सोडून जाणार आहे. त्यामुळे कुणाची सवय लावून घेऊ नका. त्याच्यानंतर बघा, ते आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं पाहिजे. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आयुष्य जगू शकू. बघा, तुम्ही जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल काही समजतं तेव्हा बघा, आणि मग आपल्याला मग त्यावेळेस वाटतं अरे आपण उगाचच त्याबद्दल विचार करत होतो, उगाचच त्या व्यक्तीला आपण जास्त भाव देत होतो. तर त्यावेळेस जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी समजतात तेव्हा आपलं मन मोकळं होतं, आपलं मन शांत होतं. त्यामुळे स्वार्थी लोकं आणि चांगली लोकं ओळखायला शिका आणि कुणाच्याही जास्त जवळ जायचं नाही, कुणाच्या पर्सनल लाईफमध्ये जास्त ढवळाढवळ करायची नाही. जेव्हा ही लोकं आपल्यापासून दूर जातात तेव्हा बघा, आपल्याला सल्ले द्यायला कोण नसतं, आपल्याला टोमणे मारायला कोण नसतं, आपण आपले आयुष्य मन मोकळेपणाने जगू शकतो. त्यामुळे जेव्हा एखादं रिलेशन तुटतं त्याबद्दल वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण की जे होतं ना ते फक्त चांगल्यासाठी आणि चांगल्यासाठीच होत असतं. ती वै व्यक्ती ति तिथपर्यंतच तुमच्याबरोबर होती, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचा प्रवास दुसऱ्या मार्गाने आणि तुमचा प्रवास हा दुसऱ्या मार्गाने होता. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून जाती त्यावेळेस तुम्ही वाईट वाटून न घेता तुम्ही मनाला सांगा की अरे वा, जे झालं ते खूप चांगलं झालं आणि हे माझ्या चांगल्यासाठीच होतं. आणि या उलट तुमच्या आयुष्यात जर एखादी नवीन व्यक्ती आली तर त्या नवीन व्यक्तीचे स्वागत परा करा. पण जर काही काळानंतर व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असेल तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्या या निर्णयाचे देखील स्वागत करा. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी ठेवा की आपण कधी ना कधी हे एकटे राहणार आहोत आणि एकटे पडणार आहोत, लो हे आपल्याला सोडून जाणार आहे. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागत आहेत या जगामध्ये, म्हणून आयुष्यात कधीही डिप्रेशनचा विचार घ्यायचा नाही. नैराश्य आयुष्यात जगायचं असेल तर एकटे राहण्याचा सल्ला शिकून घ्या. आता पुढची गोष्ट सांगायची झाली तर कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढे तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढे तुम्ही जास्त कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी कर कराल तेवढा त्रास तुम्हाला होणार आहे. कारण की त्या व्यक्तीला जास्त काळजी घेतलेली जर आवडत नसेल तर आपण कशाला त्या गोष्टी व्यक्तीची जास्त काळजी घ्यायची ना. त्यामुळे काय होईल, जास्त ताणतणाव आयुष्यात वाढेल. तुमची काळजी करणं सोडले की तुमचे आयुष्य आनंदात जाणार. एक गोष्ट तर खरी आहे की तुम्ही तुम्ही ज्या गोष्टीची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्ती काळजी करता त्या तितक्या अवघड होत जात असतात.
तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाहीत, त्याचे समाधान मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो, व्यक्तींवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्या हातात असतं. त्यामुळे कोण कसं वागतंय, कसं बोलतंय याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण स्वतः कसं शांत राहू शकू, आपण कसे प्रॉब्लेम सॉल्व करू शकू याचा विचार तुम्ही जास्त करा. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जळतात जळ जडतात, आजार मागे लागतात आणि काळजी करून टेन्शन घेऊन आपल्या डोक्याला मनस्ताप होतो. जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपण पैसा घालवतो, दवाखान्याच्या मागे लागतो. या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावलं की आपल्याला काळजी करण्याने कोणाच्याही गोष्टी ठीक होणार नाहीत, त्यांच्यासोबत जे घडायचं आहे तेच घडणार आहे. पण आपण उगाचच काळजी करतो, अरे याचं असंच झालं, मा ह्याचं तसंच झालं, माझं असंच झालं, आता मी काय करू. तर काळजी करणं सर्वात महत्त्वाचं पहिलं तुम्ही सोडून द्या, कारण काळजी करण्यानं पूर्ण शरीरामध्ये तुमच्या व्याधी व्याधी आणि तुमची शुगर वाढेल, बी पी वाढेल, परत आणखी वेगवेगळे आजार तुमचे वाढायला सुरुवात होतील, एक एक पार्ट तुमचा निकामी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे जास्त काळजी तुम्ही करू नका, कुठल्याही गोष्टीची जास्त काळजी तुम्ही करू नका. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घड जो घटना घडणार आहे ती तर घडणारच असते, ती व्यक्ती स्वतः जबाबदार असते. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाहीत. प्रत्येकाला त्यांच्या अडचणी स्वतः सोडवाव्या लागतात, त्यातून स्वतः मार्ग काढावा लागतो. त्यामुळे इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करता येईल तेवढे तुम्ही आनंदी आयुष्य जगचाल, जेवढे निरोगी आयुष्य जगताल. तुम्ही जगणार पण त्यां त्यासाठी तू ते निरोगी आयुष्य जगतील, पण त्यांच्यासाठी तुम्ही स्वतःला समजवायला हवं की आपण काळजी करण्याने काहीही होणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करणे याऐवजी काही अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. फक्त आपल्याला काळजीने काहीही होत नसते. म्हणूनच जगातील कुठलीही अडचण सोडवण्यासाठी एकतर वेळ हवा किंवा पैसा हवा असतो किंवा माणसं हवी असतात. या व्यतिरिक्त जगात कुठलाही प्रॉब्लेम असा नाही की जो काळजी करून सोडवला जाईल. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की काळजी करणं पहिलं सोडून द्या. येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही, त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील यावर विचार करावा लागतो. मैत्रिणींनो, खूप आयुष्य छान आहे, म्हणून आयुष्य शांततेत, समाधानातच आणि तणावमुक्त घालवायचं असेल तर या गोष्टी तुम्ही कायम लक्षात ठेवा. पुढची गोष्ट म्हणजे अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. हा मलाच म्हणला असेल, कोणी काही म्हणत असेल, हा मलाच बोलत असेल, तर कुठलीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका. लोकांचं कामच आहे बोलणं आणि लोक बोलतच राहणार आहेत. तुम्ही चांगलं वागलं तरी बोलणार, वाईट वागलं तरी बोलणार. आणि सगळ्या गोष्टीपासून अलिप्त राहायला शिका. जेवढं अलिप्त राहायला शिकणार तेवढं लोकांच्या बोलण्याचा त्रास तुम्हाला कमी होईल आणि आपण टेन्शन फ्री जीवन जगणार आहोत. पुढचं पुढची टिप्स म्हणजे समाधान, आनंद म्हणजे तुम्हाला जे हवं ते मिळवलं नाही तर तुमच्याकडे आलेल्या गोष्टींकडे स समाधी राहणे म्हणजेच आयुष्य आनंदात जगणे होय. आनंद आयुष्यात कुठल्याच माणसांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, म्हणून जगात पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. कारण माणसांच्या अपेक्षा कधी संपणार नाहीत आणि त्याला आनंदी कशात राहायचं, कुठल्या गोष्टीत राहायचं हे कळत नाही, म्हणून तो आयुष्यभर आनंदाच्या शोधात भटकत राहतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जे पाहिजे तीच गोष्ट मिळायला हवी असेही नाही. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यातून तुम्ही आनंद निर्माण करू शकता, कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा जो आनंद आहे तो तेवढ्यापुरता असतो, त्यापेक्षा पूर्वीच्या क्षणा इतकाच असतो, त्यानंतर नाही. त्यामुळे चिरकाल आनंद शोधायचा असेल तर तो काही ना काही किंवा कुठल्याही गोष्टीत नाही यामध्ये शोधणे या ह्याऐवजी आपल्याकडे जे आहे त्यात जर तुम्ही समाधानी राहिला आणि त्यात जर तो शोधला तर तुम्ही नक्कीच आनंदी राहू शकाल. ह्या शंभर टक्के माझा शब्द आहे. पुढची गोष्ट, आत्मसन्मान जिथून तुम्हाला काढला जातो ते तुमच्यासाठी नसतं हे लक्षात ठेवा. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जात आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केलं जात आहे त्या ठिकाणी तुमचं काहीही काम नाही. तुम्हाला मान नसतो, सन्मान नसतो किंवा किंमत नसते. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊ नका. अशा ठिकाणी जायचं शंभर टक्के टाळा. स्वतःचा आत्मसन्मान स्वतः राखा. लवचिकता संकटांना तुमच्या सर्वात मोठे शिक्षक शिक्षण म्हणून स्वीकारकारक आहेत. ते तुम्हाला लवचिक बनवतात. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळालेलं आहे ते केवळ पुस्तकी, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्याला अनुभव शिकवत असतात. हे मात्र शंभर टक्के सत्य आहे. हां, आयुष्यात येणारे संकट शिकवत असतात. म्हणून कदाचित संकटांना सगळ्यात मोठा गुरु मानला जातो, कारण त्याच्या इतका आपल्याला कोणीही शिकवू शकत नाही. आपल्यासमोर आलेली जी संकटे आहेत, अडचणी आहेत, या आपल्याला संयम, धैर्य, सहनशक्ती आणि आपली लवचिकता या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि मैत्रिणींनो, संकटाच्या काळात माणूस जितका लवचिक राहतो तितका कदाचित इतर कुठल्याही वेळेस असू असू शकेल. म्हणून संकटांना संधी बनवून बघा. संकटे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठीच येत असतात. त्यामुळे संकटे आले म्हणून घाबरून जाऊ नका. पेशन्स ठेवायला शिका त्या काळामध्ये. आता पुढची गोष्ट म्हणजे अनुभव तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचे अनुभव जास्त महत्त्वाचे आहेत. जेव्हा तुमची संपत्ती कमी होत जाते, निघून जाते, तेव्हा तुमचे अनुभवच टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या, त्या येत असतात, तशा जातही असतात. प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी राहत नाही. मग गरिबीतून श्रीमंत होणार असेल किंवा श्रीमंतातून गरीब होणार असेल, भौतिक गोष्टी निघून जातात, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे काही अनुभवता येतं ते मात्र आयुष्यभरासाठी तुमच्यासोबत राहतं. यामुळे गरिबीतून वर येताना येणारा जो अनुभव असतो मैत्रिणींनो, आणि श्रीमंतीतून पुन्हा गरीब गरिबीतून जा गरिबीत जाताना जो अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरतो आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता.
गेलेले सगळं काही परत मिळवू शकता. ते केवळ अनुभवाच्या आणि संकटांना आलेल्या संधी मानण्याच्या जोरावरच आपण हे करू शकतो. आयुष्यात भौतिक संपत्ती, मालमत्ता कमी असली आणि अनुभव चांगला असेल तर खचून जाऊ नका. पैसा गेला तरी तो अनुभवाने तुम्ही पुढे मिळवू शकाल, हा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असायला हवा. शहाणपणानं सतत ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमचं ज्ञान म्हणजे ते होकायंत्र आहे जे तुम्हाला कायम मार्ग दाखवत असेल असणार आहे. आजकालच्या जगात तग धरून राहायचं असेल किंवा स्पर्धेच्या जगात शिकायचं असेल तर ज्ञान असणे खूप गरजेचे आहे. आणि केवळ पुस्तकी ज्ञान नाही हा, तुम्हाला व्यवहार ज्ञान असायला हवं. पुस्तकातून जे काही ज्ञान मिळवलं ते प्रत्यक्ष आयुष्यात कसं उतरवायचं मैत्रिणींनो, याचं देखील तुम्हाला ज्ञान असावं लागतं. म्हणून आयुष्यात तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असाल तरीही शिकणं किंवा ज्ञान मिळवून तुमचा शहाणपणा टिकव टिकवून ठेवणं कधीही थांबवू नका. कारण तुमचं ज्ञान म्हणजे तुमचं होकायंत्र आहे जे तुम्हाला प्रत्येक संकटाच्या काळात, अडचणीतून काळात मार्ग दाखवत असणार आहे. हा वेळ हा तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि अमूल्य घटक आहे. तो हुशारीने योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तींमध्ये आणि योग्य ठिकाणीच तुम्ही तो खर्च करा. काय असेल ती गोष्ट म्हणजे वेळ, आणि आयुष्यात तो कधीही परत येणार नाही. मग कोणत्याही फालतूक लोकांमध्ये वेळ वाया घालवू नका. ते तर तुम्हाला नावं ठेवायलाच बसलेले आहेत, ते तुम्हाला त्रास द्यायलाच बसलेले आहेत. बघा, काही सेकंदापूर्वी तोंडावर गोड बोलतात आणि परत मागं जाऊन तुमच्याबद्दल वाईट बोलतात. तर अशा लोकांचा विचार करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. पुढचा गोष्ट, करुणा, दया आणि तु भाव तुमचे अंतरिक्षही करण्यापेक्षा तुमचा दयाळूपणाच्या क्षणात जास्त चमकते. ज्या व्यक्तींच्या मनात करु करुणा दयाचा भाव असतो किंवा तो आतून मनाने खूप शांत झालेला असतो, कुठल्याही संकटाचा वा कोण काय म्हणेल, कोण काय बोलतो याचा विचार तुमच्यावर काहीही परिणाम होत नाही. कारण ज्या माणसाच्या मनात दयाभाव असतो, करुणा असतो, तो माणूस कोणाचाही द्वेष करू शकत नाही. आणि ज्या माणसाच्या मनामध्ये द्वेष नाही, मत्सर नाही, सोडायची भावना नाही, तो माणूस आतून अत्यंत शांत असतो. आणि अशा वेळेस आपली आंतरिक शक्ती खऱ्या अर्थाने दिसून येते. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता आज अशा काही टिप्स सांगितल्या ज्याने तुमचं आयुष्य शांत होईल, तुमच्या डोक्यामध्ये नकारात्मक भावना येणार नाही, तुम्हाला आयुष्य शांततेने जगायला अनुभवता येईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला, आणि जे कोणी तुमची मित्र मैत्रीण सारखं टेन्शन घेतात, सतत काळजी करतात, त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.